देशव्यापी संपाच्या हाकेवर नाशिकमध्ये आज कामगारांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकवत सरकारला जाब विचारला आहे. गोल क्लब मैदानावरून निघालेला या लाल लाटेने प्रशासनाची अक्षरशः झोप उडवली आहे. कामगार नेते डॉक्टर DR Karad यांच्या नेतृत्वाखाली हजारो कामगारांनी एकच गर्जना केली, कामगार विरोधी श्रम संहिता रद्द करा, 8 तास काम, 30,000 वेतन लागू करा, समान कामाला समान वेतन द्या. कॉर्पोरेटच्या फायद्यासाठी कामगाराचे हक्क हिरावून घेणाऱ्या नव्या 4 श्रम संहिता विरोधात संताप उसळला आहे. आशा सेविका, अंगणवाडी, NHM, पोषण आहार कर्मचारी, असंघटित कामगार, माथाडी कामगार सर्वांनी एकत्र येत सरकारला स्पष्ट इशारा दिला आहे. कामगारांचा हक्क हिसकवाल तर रस्त्यावर उतरू, जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली दडपशाही चालणार नाही, अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. 30,000 रुपये किमान वेतन, 10,000 रुपये पेन्शन, सामाजिक सुरक्षा, नियमितीकरण या मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना ठणकावून निवेदन देण्यात आले. लाल झेंड्यांनी दुमदुमलेल्या परिसरात एकच संदेश घुमला, हक्कासाठी लढू, अन्यायाविरुद्ध झुंज देऊ. यावेळी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना डॉक्टर DL Karad यांनी अधिक माहिती दिली.
संपूर्ण भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये हा देशव्यापी संप आज ठेवलेला आहे. तर ह्या संपामध्ये संयुक्त कृती महाराष्ट्राच्या वतीने संयुक्त कृती समिती महाराष्ट्र राज्य यांनी हा पुकारलेला संप आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर DL Karad यांनी पूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर या आंदोलनाची तयारी केलेली आहे. आणि या आंदोलनामध्ये ज्या मोदी सरकारने जे कामगारांचं पूर्ण बेकारी आणि पूर्ण कामगारावर अन्याय केलेला आहे, ज्या 4 श्रमसंहिता आहेत ह्या रद्द करण्यात यावे. ह्यामुळे कामगारांचं मोठ्या प्रमाणात बोनस, फंड, ग्रॅज्युटी आणि असे अनेक कायदे करून कामगारावर हा मोठा प्रचंड मोठा घाला केलेला आहे. तर यापुढे कामगारांना कुठलेही आंदोलन, त्याचप्रमाणे कुठलाही मोर्चा किंवा संघटना करण्याचा अधिकार राहणार नाही. तर अशा प्रकारचं हे मोदी सरकारने जे केलेलं आहे हे हाणून पाडलं पाहिजे. यासाठी हा मोठा संप पुकारला आहे. यासाठी माथाडी कामगार, त्याचप्रमाणे महानगरपालिका कामगार, ऊसतोडणी कामगार सर्व यामध्ये सामील झालेले आहे. माथाडी कामगारांच्या बाबतीत दिनांक 2/2/2012 रोजी जे कामगार उपायुक्तांनी जे नियोजन केलं होतं कामाचं, त्या नियोजनाप्रमाणे nashik रोड येथील माथाडी कामगारांना काम मिळाले पाहिजे. त्याचप्रमाणे मनमाड धक्का येथील कामगारांना पाण्याची पिण्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे गाड्या लावण्यासाठी, गाड्या अनलोडिंग लोडिंग करण्यासाठी प्लॉटची व्यवस्था, रस्त्याची व्यवस्था ही झाली पाहिजे. आणि माथाडी कामगारामध्ये जे मजुरी दर वाढ आहेत, हे मजुरी दर वाढीचं जे डिमांड दिल्यानंतर ते मजुरी दरवाढ हिला विलंब न होता ती माथाडी मंडळाने लवकरात लवकर निकाली काढावे, अशा अनेक स्वरूपाच्या मागण्या आहेत. आणि त्याचप्रमाणे गॅस प्रकल्प एजन्सी येथे जे माथाडी कामगारांना माथाडी मंडळाने जे ओळखपत्र दिलेले, त्या ओळखपत्राने माथाडी कामगारांचा तिथं गॅस प्रकल्प एजन्सीमध्ये त्या कंपनीने ते ग्राह्य धरून आणि त्या माथाडी ओळखपत्रावर त्यांना प्रवेश दिला पाहिजे, अशा अनेक मागण्यासाठी हा संप पुकारलेला आहे. आणि श्रमसंहिता मागे घेण्यात याव्या आणि अशा मागण्या करून इन्कलाब जिंदाबाद.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.